सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं किंवा नाश्त्यासाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले गव्हाच्या पिठापासून असा पौष्टिक आणि चविष्ट नाश्त्याची रेसिपी. बनवायला अगदी सोपा आहे आणि तुम्ही बघू शकता काय मस्त असा हा नाश्ता दिसतोय. तर याला तुम्ही dhirade देखील म्हणू शकता. इथे अगदी सुंदर अशी जाळी पडले याला. तर अगदी सोप्या पद्धतीने काही ट्रिक्स वापरून आपण असा हा नाश्ता बनवणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण एका मोठ्या भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालूया. एकाच वाटीने किंवा एकाच कपाने प्रमाण घ्या. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी 2 ते 3 छोटे चमचे बारीक रवा. रवा घातल्यामुळे हा जो नाश्ता आहे तो अगदी खमंग तयार होतो. तुम्ही याऐवजी 2 चमचे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता आपण हे एकदा मिक्स करून अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचं बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण गव्हाचं पीठ वापरले त्यामुळे हा जो नाश्ता आहे, हे जे dhirade आहेत ते अगदी पौष्टिक तयार होतात. तर हे बघा, आपल्याला पातळसर बॅटर हवा आहे. आणखीन थोडंसं पाणी यामध्ये आपण घालूया. तर हा जो नाश्ता आहे, हे जे dhirade आहेत ते बनवायला अगदी सोपे आहेत. अगदी सकाळच्या घाई गडबडीत झटपट तयार होतात. तर इथे बघा, हे बॅटर तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं हे भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो टू मिडियम ठेवायची. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालू. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे, त्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे तो अगदी छान लागतो. त्याचबरोबर यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हिंग. हिंग तुम्ही जरूर वापरा, त्यामुळे त्याची जी चव आहे, त्याचा फ्लेवर आहे तो नाश्त्यामध्ये खूपच अप्रतिम लागतो. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक छोटा कांदा अगदी बारीक चिरलेला. त्याचबरोबर इथे मी एक हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतले. जर लहान मुले खात असतील तर हिरवी मिरची तुम्ही स्किप देखील करू शकता. तर आता आपण कांदा हलकासा भाजून घ्यायचा आहे. कांदा हलकासाच भाजून घ्यायचा, त्यामुळे त्याचं जे टेक्स्चर आहे, अगदी क्रंचपणा आहे तो खाताना नाश्त्यामध्ये अप्रतिम लागतो.
तर हे बघा, कांदा हलकासा भाजून झालाय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक छोटा टोमॅटो अगदी बारीक चिरलेला आणि टोमॅटो देखील आपण एक अर्धा मिनटं परतून घेऊया. हे देखील जास्त नाही भाजायचं. तर यामध्ये तुम्ही आवडीनुसार कुठल्याही भाज्या वापरू शकता, गाजर, शिमला मिरची असं कोणत्याही भाज्या वापरल्या तरी अजून आपला हा नाश्ता पौष्टिक होणार आहे. तर इथे बघा, टोमॅटो देखील मी अर्धा मिनटं चांगलं परतून घेतलंय. आता यामध्ये आपण घालूया अगदी पाव चमचा लाल मिरची पूड, त्याचबरोबर पाव चमचा धनेपूड घालायचे. जास्त मसाले घालण्याची आवश्यकता नाही इथे. तर आता हे मसाले देखील आपण एक फक्त अर्धा मिनटच चांगले भाजून घेऊ. तर इथे हा जो मसाला आहे तो तयार झाला आहे. तर आता आपण हे खाली उतरून घेऊया. तर इकडे आपलं बॅटर देखील छान भिजलं गेले. तर आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे पहिल्यापेक्षा भिजल्यामुळे घट्टसर झालं आहे. तर आपण हे 1 ते 2 मिनटं विस्करने चांगलं फेटून घ्यायचं, त्यामुळे टेक्स्चर खूप छान होतं याचं. तर आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे. त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे चांगलं 1 ते 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून मसाले जे आहेत ते बॅटरसोबत छान मिक्स होतील. तर याआधीही मी तुम्हाला भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपीज दाखवल्यात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. मसाला एकदा मिक्स झाला की यामध्ये आपण आणखीन 1 ग्लास इतकं पाणी घालणार आहोत, कारण इथे आपण dhirade बनवणार आहोत आणि धिरड्यासाठी नेहमी जे बॅटर आहे ते पातळसर लागतं. असं पातळ बॅटर केलं की काय होतं, dhirade जे आहेत ते खमंग होतात आणि त्याला जाळी देखील खूप सुंदर पडते. तर इथे बघा, हे बॅटर तयार आहे. आणखीन तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं तुम्ही इथे पाणी देखील घालू शकता. तर आता आपण याचे dhirade तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती लो मिडियम गॅसवरती पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर पॅन गरम झाला की याला आपण चांगलं तेल लावून घ्यायचं. गॅस अगदी लो टू मिडियमच ठेवायचा. आणि आता आपण तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते पॅनवरती अशा प्रकारे पातळसर पसरवून घ्यायचं. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथे अगदी काय सुंदर जाळी पडते याला. इथे आपण सोडा, इनो असं काहीही वापरलेलं नाही, तरी देखील अगदी खमंग जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो, हे dhirade तयार होतात. तर यावरती थोडंसं चमच्याने तेल घालू. तर 1 ते 1.5 मिनटं आपण याला अजिबात पलटायचं नाही, अगदी लो मिडियम गॅसवरती खमंग असं हे मागच्या साईडने भाजून घ्यायचं.
एखाद मिनिट झालं की आपण अशा पद्धतीने हे उलताण्याने याच्या कडा मोकळ्या करायच्या आणि हे पलटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता काय सुंदर जाळी पडले या धिरड्यांना. मागच्या बाजूने देखील एखाद मिनिट भाजून घ्यायचं. तर इथे आपलं हे मस्त खमंग जाळीदार असा Gavhachya pithacha Nashta तयार आहे, म्हणजेच धिरडं तयार आहे. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे dhirade देखील तयार करून घेऊया. इथे एक खास टीप लक्षात ठेवायची, dhirade तयार करताना नेहमी बॅटर जे आहे ते पातळसरच हवं. जर तुम्हाला वाटत असेल की याला जाळी पडत नाही तर बॅटर जे आहे ते पातळ करायचं, म्हणजे लगेच छान अशी जाळी पडते. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे dhirade नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.